काय म्हणला का ना? हा. <laughs> विठू माऊली तू माऊली जगाचा, विठू माऊली तू माऊली जगाचा, सुखी संसाराचा, सुखी संसाराचा, विठू माऊली तू माऊली जगाचा, सुखी संसाराचा अनाथा. बोला मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. दुपारचं जेवण वगैरे झालं का? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचे आलेले पवार दादा आलेले, नमस्कार पवार दादा, नमस्कार. लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला क्लिक करा. काय चाललं दादा, झालं का जेवण वगैरे दुपारचं? चला फार लाईव्ह घ्यावा 10-5 मिनिटाची. काय म्हणता मग दादा? मजेत मस्त आहे ना तुम्ही? मस्त राहा, मजेत राहा. बघा झाड कसं आंब्याचं, गार गार सावली आहे. बोला मित्रांनो. नाही, माझं जेवण काही मला जेवायचं गरज नाही, आज भूक नाही आहे, काही नाही आहे. बाबा बाबा बाबा. बोला भाऊ, काय म्हणता मग अजून? काय चाललं काय नाही? नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही? विठू माऊली तू माऊली जगाचा, विठू माऊली तू.
बोला, 17 जण आहे वरती. मराठीत कमेंट करा, मराठीत कमेंट करा, इंग्रजीत कमेंट करू नका, काय नका. बोला. वरती 27 जण आहे. धन्यवाद भाऊ. काय चाललं, काय नाही, बोला. बघा आमचा शेतकऱ्याचा गहू, मला गहू दाखवतो. बोला. विठू माऊली तू माऊली जगाचा. बघा आपली विहीर. काय चाललं माऊली? नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. बघा गहू कसा आहे, कसा नाही, आम्हाला कमेंटमध्ये कळवा, सांगा आणि लाईक करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. 5 लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. बघा कसा आहे शेतकऱ्याचा गहू. तुमच्या तिकडे याला काय म्हणतेत? बोला. धन्यवाद बाळूराज. बोला. बोला बोला मित्रांनो. वरती 14 जण आलेले, 5 लाईक आलेले आहे. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला.
हो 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 भाऊ, बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनी घंटीला क्लिक करा. वरती 7 जण आलेले आहे, 5 लाईक आलेले आहे. बघा शेतकऱ्याचा गहू कसा आहे कसा नाही, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. हे पा, हे मधलं तास आहे ना मित्रांनो, हे तास म्हणजे आपल्याला तुषार गिशार लावायला आहे ना, त्याच्यासाठी आपण ठेवलेलं आहे मित्रांनो. तुषार वगैरे लावायचं असलं तर गहू आपला खराब होतो, त्याच्यामुळे मधले एक आपण तास बंद केलेलं आहे. हे डिस्टन्स तास आहे, हे बंद केलेलं आहे आपण. बोला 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 मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. वरती 5 जण आले, 5 लाईक आलेले आहे आणि 2 जण आलेले. बोला. काय चाललं काय नाही, कमेंट करा. आमच्या ताई आलेल्या आहे न. योगेश दादा नमस्कार म्हणतात. नमस्कार योगेश दादा असं म्हणतात. ताई नमस्कार नमस्कार. लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक केलं डन, धन्यवाद धन्यवाद. बोला मित्रांनो.
काय चाललं ताई? काय नाही. झालं का जेवण ताई दुपारचं? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. वरती 8 जण आलेले. कसं आहे गहू ताई सांगा मला कमेंटमध्ये कळवा. बोला. काय चाललं ताई तुमचं काम? 5 जण आहे वरती. बोला मित्रांनो. तुझ्यासाठी माझ्यासाठी. बोला. ताई आता जेवायचं आता दुपारचं, म्हणजे तशी भूक नाही आहे, आता जेवायचं आता. एकच दादा नमस्कार म्हणतात. दादा जेवण झालं का? नाही ताई, जेवायचं म्हणजे भूक नाही काय नाही, त्याच्यामुळे काही हे नाही. ज्वारी कशी सांगा कमेंटमध्ये कळवा मला. शेतकऱ्याची तुम्हाला सगळे पिकं दाखवतो आम्ही. बोला मित्रांनो. ज्वारी आहे आपली खायची ज्वारी आहे. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं आपण, होता टाईम तर. बघा तो पक्षी. कसा बसलेला आहे. बोला मित्रांनो. बघा तो पक्षी कसा पाहतोय. बोला. वरती 4 जण आलेले.
तुमच्या तिकडे याला काय म्हणतात या पक्षाला? कमेंटमध्ये सांगा मला. बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. बोला.